नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये मी त्रिशाला आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. कामगार बांधवांच्या आग्रहास्तव मी पुन्हा एकदा कामगार योजना घेऊन आलेले आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या मुलांसाठी पंचवीस हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य दर वर्षाला मिळणार आहे. हे कुणाच्या पाल्यांना मिळणार आहे, यासाठी अर्ज कसा करायचा आहे, यासाठी डॉक्युमेंट्स काय लागणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आजच्या योजनेमध्ये आपण बघत आहोत की कामगारांच्या पाल्यांना पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी पंचवीस हजार रुपये दर वर्षाला सरकारकडून मिळणार आहेत. तर हे पैसे, हे आर्थिक सहाय्य त्याच कामगारांच्या मुलांना मिळणार आहे ज्यांची नोंदणी झालेली आहे. आणि मित्रांनो, या आधी आपण बघितलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी की तुम्ही नोंदणी कशी करायची आहे, तुम्हाला कामगार कार्ड कसं मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आय बटनवरती सुद्धा ती माहिती दिसत आहे, तो ती व्हिडिओज आपल्याला शो होत आहेत. तर ती व्हिडिओ बघितली नसेल तर आय बटनवरती क्लिक करा आणि त्या व्हिडिओज नोंदणी कशी करायची आहे, कामगार कार्ड कसं मिळवायचं आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. तर कामगारांच्या पाल्यांना, कामगारांच्या मुलांना पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी पंचवीस हजार रुपये दर वर्षाला मिळणार आहेत. ही योजना कोणत्या कामगारांना लागू होते? ज्या कामगार बांधवांची नोंदणी झालेली आहे, जे नोंदीत कामगार आहेत अशाच कामगार बांधवांच्या मुलांना ही योजना लागू होते. त्यांनाच पंचवीस हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे दरवर्षाला मिळणार आहे. तुम्ही आतापर्यंत जर नोंदणी केलेली नसेल, तुमच्याकडे जर ते कार्ड आलेलं नसेल तर तुम्हाला ती नोंदणी करणं आवश्यक आहे. तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून ही योजना सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभाची जी राशी आहे ती डायरेक्टली तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणून तुमच्याकडे बँक खातं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड त्या बँक खात्याशी लिंक असणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. जर ते केलेलं नसेल तर सगळ्यात आधी तेही करून घेणं आवश्यक आहे. या योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे? तर ऑफकोर्स कामगारांचे पाल्य, कामगारांची मुलं जे आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर ज्या बांधवांनी, ज्या बांधकाम कामगारांनी मंडळात नोंदणी केलेली आहे, कामगार मंडळामध्ये जाऊन नोंदणी केलेली आहे, अशाच बांधकाम कामगारांच्या मुलांना या योजनेचा लाभ होणार आहे. जर या योजनेचा लाभ तुमची मुलगी घेत असेल तर मात्र सरकारकडून अजून पाच हजार रुपयाची मदत अतिरिक्त तिला मिळणार आहे. म्हणजेच पंचवीस हजार रुपयाच्या ऐवजी तीस हजार रुपये दर वर्षाला तुमच्या मुलींना तिच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तिच्या पुढच्या शिक्षणासाठी. हे जे पैसे आहेत तुमच्या अकाउंटमध्ये तीन टप्प्यामध्ये येणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा हजार रुपये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये पाच हजार रुपये. मित्रांनो, जर मुलगी यासाठी अर्ज करत असेल तर मात्र तिसरा टप्पाही तिला पाच हजाराच्या ऐवजी दहा हजार रुपयाचा मिळणार आहे. आता आपण बघूयात या योजनेसाठीच्या अटी आणि पात्रता. तर सगळ्यात आधी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमची नोंदणी ही कामगार मंडळामध्ये झालेली असणंही आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही शासनमान्य पदव्युत्तर शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसावं. या योजनेसाठीचा अर्ज पुन्हा तुम्हाला कामगार मंडळामध्ये जाऊनच करायचा आहे. तिथेच जाऊन तुम्हाला अधिकाऱ्यांकडून हा अर्ज करायचा आहे. कामगार भवनमध्ये जाऊन तुम्हाला हा अर्ज करायचा आहे.
आता यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आपण बघूयात. या अर्जाबरोबर तुम्हाला तुमचं आधार कार्ड जोडायचं आहे, त्याचबरोबर तुमचं नोंदणी प्रमाणपत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला यासोबत जोडायचं आहे आणि तुमच्या मुलाच्या ॲडमिशन घेतल्याची पावती सुद्धा किंवा बोनाफाईड तुम्हाला या अर्जासोबत जोडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या पाल्याचे म्हणजे मुलाचे किंवा मुलीचे पासपोर्ट आकाराचे फोटो आणि त्याचबरोबर तुमचे सुद्धा पासपोर्ट आकाराचे फोटो असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, या आधी शिक्षण म्हणजे मागील वर्षी शिक्षण घेत असल्याचं मार्कशीट किंवा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता आपण बघूयात अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्याची पद्धत काय आहे. तर सगळ्यात आधी मी या अर्जाचं पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते पी डी एफ व्यवस्थित डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे. तो अर्ज तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ अक्षरामध्ये लिहायचा आहे आणि जी डॉक्युमेंट सांगितली आहे ती डॉक्युमेंट तुम्हाला त्या अर्जाबरोबर व्यवस्थित जोडायची आहेत आणि तुमचे पासपोर्ट आकाराचे फोटो सुद्धा त्या अर्जाबरोबर जोडायचे आहेत आणि हा अर्ज तुमच्या एरियाच्या कामगार मंडळामध्ये तुम्हाला सादर करायचा आहे. तर मित्रांनो, ही होती कामगार सिरीज मधली आपली सहावी योजना, ज्यामध्ये कामगारांच्या मुलांना पंचवीस हजार रुपये एवढं वार्षिक अर्थसहाय्य त्यांच्या शिक्षणासाठी सरकारकडून आपल्याला मिळत असतं. तर याचाही लाभ तुम्ही घ्यायचा आहे. काही कळलं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल अर्जासाठी, डॉक्युमेंटसाठी तर नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या जवळच्या आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना जे कामगार आहेत, ज्यांची कामगार म्हणून नोंदणी झालेली आहे, अशा सर्वांपर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते, कारण तुम्ही खूप मोठा प्रतिसाद या योजनांसाठी मला दिलेला आहे, आपल्या चॅनलला दिलेला आहे. अजूनही तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण अपडेट आणि सरकारी योजना आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद. CLOUD MARATHI.